विटा इथं दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय डॉक्टर प्राध्यापक मच्छिंद्र सकटे साहेब यांच्या उपस्थितीत जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी श्री दिनकर वायदंडे अध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र, नाथाभाऊ खिलारे उपाध्यक्ष, पश्चिम महाराष्ट्र, विकास बल्लाळ अध्यक्ष, सांगली जिल्हा, सुरेश सकटे कार्याध्यक्ष, सांगली जिल्हा, राजेंद्र गोतपागर अध्यक्ष, खानापूर तालुका, अरुणा कांबळे अध्यक्ष, महिला आघाडी, खानापूर तालुका, महादेव जाधव उपाध्यक्ष, खानापूर तालुका, श्री श्रीपाद सूर्यवंशी संघटक, खानापूर तालुका, प्रवीण जाधव सदस्य, खानापूर तालुका, बापू कांबळे कार्याध्यक्ष, खानापूर तालुका, आदित्य भिंगारदेवे अध्यक्ष, विटा शहर, निंगप्पा कोळी उपाध्यक्ष, विटा शहर, बहुजन समता पार्टी, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ महाराष्ट्र, बहुजन समता पार्टी पदाधिकारी, बळीराम रणदिवे अध्यक्ष, सांगली जिल्हा, अरुण सातपुते कार्याध्यक्ष, सांगली जिल्हा, उत्तम यादव सचिव, पश्चिम महाराष्ट्र, शहाजी नाना कांबळे अध्यक्ष, विटा शहर, सुनीता कांबळे सदस्यत्व, दीपक कांबळे सदस्य, सुब्राव खिलारे सदस्य, सतीश खिलारे विधानसभा अध्यक्ष, सांगली जिल्हा, श्री विजय पाटील अध्यक्ष, सयाजी गुजले सदस्य, वाल्मिक सवने सदस्य.
डॉक्टर मच्छिंद्र सकटे सरांचा.
मॅडम, इथे एक जण आणि ह्या बाजूला एक जण आहे. जरा पलीकडे. सगळ्यांना चला करू का? करू का मित्र? दलित महासंघाचा, बहुजन समता पार्टीचा, अण्णाभाऊ साठेंचा, लहुजी वस्ताद साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मुक्ता साळवेचा, फकीरा राणोजी साठेंचा, उमाजी नायकांचा, अहिल्याबाई होळकरांचा, जिजाऊ मासाहेबांचा, दलित महासंघाचा.
आज हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे, संस्कृतीप्रमाणे गुढीपाडव्याचा सण आहे.
आणि या सणाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा महाराष्ट्रातल्या, जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या आणि संपूर्ण देशातल्या हिंदू बांधवांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो गुढीपाडव्याच्या. त्याचबरोबर उद्या ईदचा सण आहे, उद्यासाठी माझ्या मुस्लिम बांधवांनाही मी शुभेच्छा देतोय. मला खूप खूप अभिमान वाटतोय की परवा आष्ट्यामध्ये दलित महासंघाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता आणि कार्यालयाचं उद्घाटन झालं होतं आणि त्यानिमित्तानं मी सहज इच्छा व्यक्त केली होती की खानापूर तालुक्यामध्ये मेळावा, एक कार्यालयाचं उद्घाटन झालं पाहिजे असं मी बोललो होतो. आणि त्याप्रमाणे अगदी म्हणजे पापणी लावायच्या आत आदेशाचं पालन करणारा जर कुठले कार्यकर्ते असतील तर ते खानापूर तालुक्यातले दलित महासंघाचे आणि बहुजन समता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. तर त्यांनी इथं कार्यालयाचं उद्घाटन केलं. बहुजन समता पार्टी आणि दलित महासंघ ही महाराष्ट्रातल्या मातंग समाजाचा जनाधार असलेली सगळ्यात मोठी संघटना आणि सगळ्यात मोठं संघटन आहे, चळवळ आहे. आणि या चळवळीमध्ये आजही मोठ्या विश्वासानं लोक सहभागी होतात. दलित महासंघाच्या माझ्या संघटनेत बाजार नसतो, कुठला धंदा नसतो, कुठला आर्थिक व्यवहार नसतो, तर अन्यायाच्या विरोधात लढणाऱ्या लोकांची ही चळवळ आहे. समाजावरती अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवणारी ही चळवळ आहे. समाजकारण असो, राजकारण असो, या सगळ्यांच्यावर आपली एक परखड भूमिका घेणारी संघटना आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मातंग समाज, दलित समाजाच्या अस्मिता जागवणारी ही संघटना आहे. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे आणि फकीरा राणोजी लहुजी यांच्या विचाराची ही संघटना आहे. आणि या विचाराची संघटना आणि त्याचा एक छोटासा परत एकदा बीजारोपण या खानापूर तालुक्यात या विट्यामध्ये झाले. मी स्वतः विटा तालुक्यातला आहे, ढवळेश्वर माझं गाव आहे. माझी संपूर्ण शिक्षण आणि चळवळ या विट्यातूनच सुरू झाली. माझं शिक्षण, सर्व प्रकारचं शिक्षण इथूनच सुरू झालं. तात्यासाहेब भिंगारदेवांच्या वसतिगृहामध्ये मी वाढलेलो आहे. त्यांच्याकडून आम्ही चळवळीचे आणि समाज प्रबोधनाचे धडे घेतलेले आहेत. मला खूप आनंद आहे की विट्यातल्या, या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी हा इथं छोटंसं कार्यालय सुरू केलेलं आहे. मला खात्री आहे की कुठलीही सुरुवात ही लहानापासूनच होत असते. आज या ठिकाणी झालेलं, भाड्या तत्वावर सुरू केलेलं आमचं हे कार्यालय येत्या काही दिवसामध्ये आणि वर्षामध्ये दलित महासंघाचं स्वतंत्र कार्यालय झाल्याशिवाय राहणार नाही आणि तशा पद्धतीने आम्ही इथून पुढे प्रयत्न करू, एवढा शब्द देतो आणि थांबतो. सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार मानतो.